नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन विषय घेऊन आलो, तो म्हणजे एक्सपेक्टेशन्स. एक्सपेक्टेशन्स म्हणजे आशावाद असणं किंवा अपेक्षा असणं किंवा अपेक्षा असणं, ठीक आहे ना. एवढाही एक्सपेक्टेशन्स आयुष्यामध्ये ठेवू नका की ज्याने तुम्हाला दुःख होईल, है ना, तुम्ही दुःख ओढावून घ्याल. सो आशावादी असणं खूप गरजेचं आहे. जसं की आपण म्हणतोच की उम्मीदों पर दुनिया कायम है, ठीक आहे ना. म्हणजे हे विश्व जे आहे ना, हे सगळं हे आशा अपेक्षा असणं यावरच डिपेंड राहिले आहे. म्हणजे त्यामुळे आपण आहेत आहो. ही पृथ्वी जी आहे ना ती अजून तरुतरुणी आहे, ठीक आहे ना, अजून तरोताजा आहे असं म्हणू शकतो. पण आशा जास्त असणं, अपेक्षा जास्त असणं हेच तुम्हाला कधी कधी दुःख ओढावून घेतं तुमच्या आयुष्यामध्ये, ठीक आहे ना. सो बिझनेसमध्ये किंवा व्यवहारिक सांसारिक जे काही तुम्ही गोष्टी उपभोगता आयुष्यामध्ये, तुमच्या लाईफमध्ये, ठीक आहे ना, त्यामध्ये तुम्ही आशावादी असणं गरजेचं आहे. पण इतकंही असू नका आशावादी की त्या आशा इनकम्प्लीट राहिल्या किंवा म्हणजे त्यांचा निरपेक्ष अपेक्षाभंग झाला तर समजा, तर तुम्हाला त्याचं दुःख म्हणजे थोडंसं वाईट वाटतं मनाला. त्यामुळे अपेक्षावादी असणं, आशावादी असणं खूप गरजेचं आहे, पण लिमिट, मर्यादित, ओके, अति नाही.